दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एका एकच नावामुळे बऱ्याच वेळेस गोंधळ निर्माण होतो. कदाचित त्याचा अनुभव तुम्हाला सुद्धा आला असेल आणि तुम्ही तो पाहिलाही असेल. आपल्याच नावाचे अनेक जण असतात. कधीकधी असं पण असतं की आडनावं पण सारखी असतात आणि त्यामुळे कधी कोणी एखाद्याने भानगड केली आणि त्याचं पेपरवर आ पेपरमध्ये नाव आलं, फक्त नाव आलं, तर लोकं आपल्याला पण फोन करतात, अरे तुझं नाव असं आलेलं आहे. मग आपल्याला सांगावं लागतं, अरे तो मी नव्हेच, मी तो नाही आहे, हे कोणीतरी दुसरंच आहे. कधीकधी एकाच नावामुळे काय होतं, आपलं पत्र त्या दुसऱ्या नावाच्याच माणसाकडे जातं किंवा आपलं पार्सल असेल तर दुसऱ्याच्या नावाकडे पण सुद्धा जाण्याची शक्यता असते. आम्ही ज्यावेळेस संडे स्कूलला जायचो त्यावेळेस योहान तीन सोळा हे वचन जे आहे हे आमचं पाठ करून घ्यायचे आणि ते इतके पाठ झालं आहे, ते आतासुद्धा आम्हाला इतकं पाठ आहे की आम्हाला झोपेतून जरी कोणी उठवलं आणि सांगितलं की योहान तीन सोळा म्हणून दाखव, तर ते आम्ही म्हणून दाखवू शकतो. म्हणजे ते इतकं पाठ झालेलं आहे. आणि त्यामध्ये किती योहान तीन सोळा हे इतकं आम्ही त्याला सुवर्ण वचन म्हणायचो की देवाने जगावर एवढी मोठी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, ह्यासाठी की जो कोणी त्याचवर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. ह्यामध्ये जो कोणी हा जो शब्द आहे, जो कोणी त्याचवर विश्वास ठेवतो, ह्या शब्दाकडे आपण जरा जास्त लक्ष देऊया. ह्या जो कोणीमध्ये जर समजा माझं नाव मी टाकलं असतं, देवाने जगावर एवढी मोठी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला ह्यासाठी की आशिष भोसले जर त्याचवर विश्वास ठेवतो तर त्याचा नाश होणार नाही, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल. असं जर वचन असतं तर मी कन्फ्यूज झालो असतो किंवा मला गोंधळात पडला असता की तो मीच आहे का, कारण माझ्या नावासारखे बरेच जण आहेत, त्याच्यामुळे इतरही कोणी आशिष भोसले आहे की त्यालाच सार्वकालिक जीवन मिळेल. परंतु ह्या ठिकाणी वचन आपल्याला नाव कोणाचंही सांगत नाही. जो कोणी म्हणजे त्यामध्ये धर्म कुठला बघितला जाणार नाही, जात कुठली बघितली जाणार नाही, त्याचा प्रांत कुठला बघितला जाणार नाही, त्याचं राज्य कुठलं बघितलं जाणार नाही, त्याचा देश कुठला बघितला जाणार नाही. कारण देवाने जगावर प्रीती केली आणि जो कोणी म्हणजे त्या जगातला कोणीही जो विश्वास ठेवतो, ह्यामध्ये पर्टिक्युलरली कोणी असा येत नाही, त्यामुळे कन्फ्यूज होण्याचं काही कारण नाही.
आणि आज आम्हाला जर आम्ही त्यावर विश्वास ठेवतो तर देवाची स्तुती असो, पण जर ह्या वचनावर, ख्रिस्तावर जर अजूनही आम्ही विश्वास ठेवलेला नाही तर आजच वेळ आहे सार्वकालिक जीवनासाठी आपण त्याचा स्वीकार करा. जो शब्द तुम्ही आहात सर्वजण आहे, सार्वकालिक हे जीवन जे आहे हे सर्वांसाठी आहे. हे सार्वकालिक जीवन हे असं बक्षिसाचं पाकिट आहे जे कोणीही उघडू शकतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, रोमकरास पत्र ह्याचा आठवा अध्याय आणि बत्तीसावं वचन, Romans chapter eight and verse thirty two. ज्याने आपल्या पुत्राला राखून न ठेविता आपणा सर्वांकरिता त्याला दिले, तो त्याच सहित आपल्या सर्व काही कसे देणार नाही. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.